सुटल्या सुटल्या गाड्या सुटल्या आणि लढा गुरु पौर्णिमा यादव आणि कैलासवासी केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील फायनल फेरा नऊ गाड्या नऊ गाड्यांचा हा रडत संग्राम आहे अतिशय सुंदर अशी लढत आहेत कोण होणार एक लाख रुपयाचा चा मारकरी काही शाळेत अतिशय सुंदर कटाची टक्कर लढत झाली फायनलचा फेरा कोण झाला एक नंबरचा रोख रक्कम एक लाखाचा आणि चांदीच्या गदेचा पंचानी, पंचानी व्हिडिओ बघायचा निकाल निकाली पंच पाच मिनिट वेळ लागू द्या फक्त निकाल एकदाच शिव द्या मंडपोला गुरु गुरु